खातंय का बेबी तुझं?
हा, खाते.
काय म्हणतंय तुला?
खातो.
बेबीला काय झालंय?
खातो.
बेबी आजारी म्हणा.
बेबी औषध घेतो रे बेबी. बेबी औषध गेले औषध.
औषध घेते का तुझं बेबी? घेते.
बिस्किट पण खाते ना? कसं खाते बिस्किट? कसं खाते हा. औषध ते खोटं होतं.
खातो. नाही.
खोटं खोटं ना.
सॉरी आई.
सर्दी आली, ताप आला बेबीला, औषध दे.
पुसायचे.
पुसायचे.
पाणी पाणी.
धर, बेबीला पाणी दे.
गेले. आता कुठे?
पेलं का?
हा, नको. चुकू नको.
दे औषध दे बेबीला, औषध दे.
दिलं आता देते.
हा, पिलं पिलं औषध पिलं काय?
पाणी.
औषध पिल्यावर पाणी नाही द्यायचं.
पाणी प्यायचं.
नाही.
दिलं आता पाणी.
औषध पिल्यावरती पाणी नाही देत.
टाटू टाटू कुठे आहे टाटू? अ? हं? हात हं. आता गम दाखवते तुला, आता गम दाखवते बेबीला, बेबीला गम दाखवतो.
गरम झालंय.
हा, काढायचे.
बेबीला आता औषध दिले, आता झोपव ना बेबीला.
बेबी आती है, बेबी आती है पप्पा.
काय?
बेबी आती है.
बेबी आजारी आहे.
हा.
बेबीला औषध द्यायचं ना मग.
असं कर ना. असं असं.
दादू उतर उतरले.
हा, बेबीला लगेच नको उठू, बेबीला झोप.
चालू उता थंड याला. आता मी घेते तुला. मी ही बेबी ही माता बाय.
तिकडे कोप.